हे कांदा पेरणी केली आहे मित्रांनो, ट्रॅक्टरवरती पेरणी झालेली आहे याची. येथे विहीर आहे, विहिरीला बघा पाणी किती भरून आहे ते. आता आपण हे पाणी कांद्यासाठी सोडणार आहोत. मग मोटर चालू करू आणि कांद्याला पाणी सोडू. मोटर चालू केलेली आहे आपण, बघू शकता आपण ह्या विहिरीतलं पाणी आपण कांद्यासाठी सोडणार आहोत. आपण बघू शकता हे पेरलेले कांदे आहेत आणि पेरलेल्या कांद्याला आपण आता जस्ट पाणी सोडलेलं आहे आणि ते पाणी आपण ह्या तुषारमार्फत देतोय. हे तुषार बघू शकता, तुषार वाऱ्याच्या दिशेनं रॉंग साईडला जाते सध्या आता. पण असो, खूप रान वाळलेलं होतं. हे तुषार बघू शकता आपण, कांद्याला सोडलेलं आहे. आता हे बघू शकता आपण तुषार.